Hello everyone, step up अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 देतोय आपण आणि या मुख्य परीक्षेला जाताना आपल्याला GS2 आणि GS3च्या या काही नोट्स आहेत ज्या ऑलरेडी मी टेलिग्रामवर चॅनलवर टाकलेल्या आहेत, त्याच्यापेक्षा काही या वेगळ्या आहेत, तर त्या बाबी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि याची PDF पुन्हा एकदा आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर उपलब्ध होईल, तर टेलिग्राम चॅनलवर तुम्ही ही PDF बघू शकता. मी काय केलं आहे की सर्व वेबसाईट व्हिजिट केल्यात आणि ज्या महत्त्वाच्या बाबी मला वाटल्या ज्या आपल्या पुस्तकात नाही आहे या अँगलने आपण करंटच्या अँगलने इथे घेतलेल्या आहे. ठीक आहे, त्यामुळे काही बाबी रिपीट होतील ज्या पुस्तकात असतील त्या, आणि त्याच्या व्यतिरिक्त काही असतील ज्या पुन्हा एकदा तुम्ही ॲटलिस्ट ओव्हरलुक करा आणि त्यातल्या काही गोष्टी वाटल्या तर वहीमध्ये लिहून ठेवा. किती वेळा विचारलं जाईल माहीत नाही आहे, परंतु प्रयत्न आहे की ज्या बाबी एक्झामिनर वेबसाईटवर गेल्या गेल्या ओपन झाल्या झाल्या वेबसाईट ओपन झाल्या झाल्या त्याला जे दिसणार आहे तर ते मला तुम्हाला दाखवायचं आहे किंवा ते तुम्हाला हायलाईट करायला लावायचं आहे. ठीक आहे, तर पहिला मुद्दा ई विद्या प्रोग्राम आहे, आपल्या सिलेबसचा भाग आहे, आपल्या पुस्तकात सुद्धा दिलेला आहे. ई विद्या प्रोग्राममध्ये काय येतं, अनेक वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत. दीक्षा नावाचा प्लॅटफॉर्म आहे, ऑलरेडी विचारला गेला. NCERT या अनुषंगाने क्वेश्चन आहे, NCERTचा प्लॅटफॉर्म आहे. या दीक्षाचा लॉंग फॉर्म आपल्याला एक्झाममध्ये विचारला गेलेला आहे, राईट. त्याच्यानंतर TV channel आहे, 12 TV channel, याचा अर्थ पहिली ते 12वीचे TV channel आहे. स्वयं नावाचा एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर सर्व वेगळे कोर्सेस उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर कम्युनिटी रेडिओ, वेगवेगळे रेडिओचे नावं आपण पाठ करत नाही, रेडिओचे नावं. त्याच्यानंतर ई कंटेंट आहे दिव्यांग लोकांसाठी, तो असू द्या काही प्रॉब्लेम नाही, द्यायला पाहिजे का या अँगलने आपण विचार करतो. आणि त्याच्यानंतर IIT पल, IITमध्ये ॲडमिशन घेणाऱ्या लोकांना प्रोफेसर असिस्टेड लर्निंग, राईट ना, या अनुषंगाने आपण बघितलं. हे आपल्या सिलेबसचा भाग आहे, आपण कंटेंटच्या अँगलने, चौकटीच्या अँगलने PM विद्या ऑलरेडी बघितलेला आहे. ठीक आहे, राईट. यानंतर Diksha platform, right, digital infrastructure for school education, हा याच्यावर क्वेश्चन विचारला गेला आहे. लॉंग फॉर्म विचारला होता, तर आपण काय बघितलं, इनिशिएटिव्ह फ्रॉम NCERT, हा ऑलरेडी क्वेश्चन विचारला गेला, त्यामुळे मुद्दा लक्षात घेतला. 30+ लँग्वेजेस काही हरकत नाही, एवढे सगळे कोर्सेस आहेत, कोर्सेस आपण पाठ करत नाही. लक्षात घ्या, लँग्वेजचा भाग बदलत असतो, बदलतो, त्याच्यामुळे त्या लँग्वेजचा मुद्दा जनरली आपण पाठ करायचा नाही. 30+ म्हटलं की खूप सारे आहेत, एवढं लक्षात घ्या. आणि NCERT आहे म्हणून काय असणार आहे, स्कूल एज्युकेशन असायला पाहिजे, राईट ना. स्कूल एज्युकेशन NCERT म्हटल्यानंतर स्कूल एज्युकेशन असायला पाहिजे, ठीक आहे, राईट. सो दीक्षा हा एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आपल्याला एक्झामच्या अँगलने महत्त्वाचा आहे. आता दीक्षा प्लॅटफॉर्मवर मला हा मुद्दा सापडलेला आहे. दीक्षा प्लॅटफॉर्मवर मला हा अडल्ट एज्युकेशनचा मुद्दा सापडलेला आहे. मग प्रौढ शिक्षणामध्ये काय काय अपेक्षित आहे, फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसी, चौकटीचा भाग आहे का, होय. क्रिटिकल लाईफ स्किल जुन्या काळामध्ये नव्हतं, आता अपेक्षित आहे. व्होकेशनल एज्युकेशन द्यायचं का, प्रौढ नसलेल्या लोक, साक्षर नसलेल्या लोकांना द्यायचं आहे का, द्यायला पाहिजे. बेसिक एज्युकेशन द्यायला पाहिजे. कंटिन्युइंग एज्युकेशन, निरंतर शिक्षणाचा मुद्दा आहे, साक्षर भारतमध्ये सुद्धा बघितलं आपण, नव भारतमध्ये असायलाच पाहिजे, ठीक आहे ना. ते 5 मेजर इनिशिएटिव्ह हे दीक्षा प्लॅटफॉर्मवर सापडले होते म्हणून मी तुम्हाला दिले. हे अडल्ट एज्युकेशनचा भाग आहे, लक्षात घ्यायचं.
चला पुढे निष्ठा. निष्ठामध्ये आता काय झालंय, आपल्या बुकमध्ये निष्ठा 1.0, 2.0, 3.0 दिलेला आहे. आता निष्ठा 4.0 आलेला आहे. अर्ली चाइल्डहुड केअर आणि एज्युकेशन म्हणजे प्री प्रायमरीच्या अनुषंगाने हा निष्ठा आलेला आहे. निष्ठाचा लॉंग फॉर्म तुम्हाला एक्झामच्या अँगलने अपेक्षित नाही. निष्ठाचे कोर्सेस दीक्षा प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा उपलब्ध आहेत, या अनुषंगाने तो मुद्दा आहे. निष्ठा जेव्हा सुरुवातीला आला होता तो आला होता एलिमेंटरी लेवलसाठी, म्हणजे प्राथमिक शिक्षणाचा मुद्दा होता पहिली ते आठवी. त्याच्यानंतर निष्ठा 2.0 आला सेकंडरीसाठी म्हणजे 9वी ते 12वीसाठी. त्याच्यानंतर निष्ठा 3.0 हायर एज्युकेशन वाटेल, परंतु तो फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसीचा मुद्दा आहे, म्हणजे निपुण, निपुण आठवते का रे, निपुण कार्यक्रम, त्याला अनुषंगाने तो संलग्न झालेला हा कार्यक्रम आपल्याला एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा निपुण आणि त्याच्यानंतर 4.0 हा तरी हायर वाटेल, नाही हा सुद्धा हायर नाही आहे, कारण की स्कूल हेड म्हणजे शालेय शिक्षणाशी संबंधित सगळे असायला पाहिजे, म्हणून निष्ठा 4.0 हा अर्ली चाइल्डहुड केअर प्री प्रायमरीच्या अँगलने लक्षात ठेवा, जोडालामध्ये आला तरी पण आपलं बरोबर यायला पाहिजे. त्यानंतर निष्ठाचा हा 1.0 जो आला होता तो म्हणजे सुरुवातीचा निष्ठा होता ना, तो 1.0 असं काही नव्हतं, परंतु जेव्हा आला होता तो पर्टिक्युलरली स्कूलिंगसाठी आहे. या अनुषंगाने मुद्दाम मी सांगतोय, म्हणजे हा प्लॅटफॉर्म एक्झाममध्ये पुन्हा एकदा सुरुवातीला विचारला जात असेल तर पुन्हा एकदा जो 1.0 हा पहिली ते आठवी आणि 2.0 हा नववी ते 12वी या अँगलने आपण पाठ करणार आहोत किंवा ऑलरेडी आपण लक्षात घेतलेला आहे. त्यानंतर ई पाठशाला, ई पाठशाला हे काय रे, PDF भेटता NCERTच्या, राईट ना, NCERTच्या सर्व PDF याच्यावर उपलब्ध आहे. हा मुद्दा पुन्हा एकदा पाठांतराचा भाग नाही, आपण जस्ट बघितलं की हे मॉड्यूल किंवा हे काय म्हणतात आपण त्याला ॲप कोणी सुरू केलेलं आहे, ते NCERTने ई पाठशाला. ई पाठशाला वेगळं आहे आणि EPG पाठशाला आठवते का रे, EPG पाठशाला वेगळं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनचा मुद्दा आहे, ठीक आहे. त्यानंतर स्वयं, स्वयं प्लॅटफॉर्म दोनदा प्रश्न विचारला गेला आहे, प्रिलिमला, मेन्सला, सॉरी GS2 GS3 दोन्हीकडे, राईट, या अँगलने. आता हा स्वयं प्लॅटफॉर्मवर तुम्हाला अपेक्षित काय आहे क्वेश्चन, एक सगळ्यात मोठा मूक क्वेश्चन विचारला जातो, मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स, मूकचा MOOCS long form काय आहे. मग स्वयं हे ऑनलाईन पोर्टल कोण मदत करतं, स्वयंचे कोर्सेस, राईट. जरी NCERT म्हणत असलं तरी स्वयंला मदत कोणी कोणी केलेली आहे, तो स्वयंला मदत करणारे बघा AICTE higher education आहे का, होय. CEC consortium UGC अंतर्गतचं कन्सोर्टियम आहे. मग CEC आहे, UGC असायला पाहिजे तर UGC सुद्धा आहे. त्याच्यानंतर IGNOU higher education, IIT Bengaluru, त्याच्यानंतर NCERT schooling आलं, NIOS open schooling आलं, टीचर एज्युकेशनचा मुद्दा आहे. हा टीचर एज्युकेशन म्हणजे NCTE नाही, लक्षात घ्या, PYQ आहे, आपण पाठ केलं, NCT येत नाही याच्यामध्ये. NPTEL higher एज्युकेशनचा मुद्दा पुन्हा एकदा येतो. स्वयंला मदत करणारे घटक यंत्रणा कोणत्या असा प्रश्न आला तर 100% बरोबर यायला पाहिजे. हा प्रश्न सर्वात कमी लोकांचा बरोबर येईल, गडबड होऊ शकते, पुन्हा एकदा आपण गडबड करायची नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे स्वयंप्रभा नावाचं चॅनल आहे. स्वयंप्रभा चॅनलवर अगोदर क्वेश्चन विचारला गेला होता, अगोदर होते 32 चॅनल, मग झाले 34 चॅनल, आता झालेले आहेत 40 चॅनल, राईट. मग तुम्ही म्हणणार की हा क्वेश्चन कुठे येईल, मग आपण बघितलंय GS2 हा एज्युकेशनचा चॅप्टर आहे GS 2मध्ये, तिथे हा मुद्दा विचारला जाऊ शकतो, कारण की तिथे त्यांनी 32 ऐवजी 34, 34 ऐवजी 32 असं करण्याचा कार्यक्रम आहे. HRDमध्ये होलिस्टिक अप्रोच आहे, आपल्याला माहिती आहे, HRDमध्ये अपेक्षित नाही, काय हे चुकीचं करणं अपेक्षित नाही, तरी पण आपण करून घेतो. हे GSAT 15 वगैरे असलं पाठ करायची गरज नाही. ओव्हरऑल स्वयंप्रभा काय आहे तुम्हाला माहिती आहे, TV channel आहे, आता नंबर ऑफ चॅनल हे एवढे वाढलेले आहेत. त्याच्यानंतर RTEचा मुद्दा आहे, आपण पाठ केला. आता मुद्दा मी इथे हे दिलाय, लोकसत्ताची न्यूज आहे 24 जून 2023ला, 24 जून 2023ला लोकसत्ताच्या न्यूज पेपरपैकी हा मुद्दा आणलेला आहे. मी क्लासमध्ये ऑलरेडी सांगितलं होतं की आता सरकार याच्या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये 5वी आणि 8वीला एक्झाम कंडक्ट करू शकतं, म्हणजे 8वीपर्यंत नापास करण्याचं धोरण काय झालं आहे, बंद झालेलं आहे. नो डिटेन्शन पॉलिसी सुधारणा कधीची, नो डिटेन्शन पॉलिसी रद्द केलेली आहे. ही सुधारणा कधीची रे, 2019ची सुधारणा आहे, आलं लक्षात. आणि मग ते काय करायचं, त्याच्यावर कसं करायचं, ते राज्याच्या नियमामध्ये आहे, कारण की RTE म्हणतं, RTE act म्हणतं की नियम की रूल्स कोण बनवेल, राज्य बनवेल. मग राज्याने नियम बनवला की राज्य म्हणतं की 5वीच्या वर्गात एक्झाम कंडक्ट केली जाईल, 8वीसाठी एक्झाम कंडक्ट केली जाईल, दोनदा एक्झाम झाल्यानंतर री एक्झाम होईल. री एक्झाम 5वीचा वर्ग आहे, नापास झाला, री एक्झाम झाली, री एक्झाम झाल्यानंतर पण तो जो फेल झाला तर आम्ही करणार आहे त्याला त्याच क्लासरूममध्ये बसवणार आहोत, आलं लक्षात. त्यामुळे फक्त मुद्दा मला हे सांगायचा आहे की इथे गोष्टी कशा बदललेल्या आहेत, राईट. नो डिटेन्शन पॉलिसीमध्ये नो डिटेन्शन पॉलिसीचं कलमसुद्धा विचारलं जाऊ शकतं, ठीक आहे. त्यानंतर NCVET, आता मी हा ऑलरेडी क्लासमध्ये शिकवलेला आहे, परंतु इथे देण्याचा मुद्दा एवढाच आहे की याच्यावर गडबड काय होऊ शकते. मी थोडासा झूम करायचा प्रयत्न करतो याला. त्याचा रिझन असा आहे की याच्या वेबसाईटवर काय सापडतं आणि त्याच्यामुळे आपली गडबड होऊ शकते. बघा NCVETचा मुद्दा जे नोटिफिकेशन काढलं आहे ते कधीचं आहे, 18चं आहे आणि ही 1 ऑगस्ट 2020ला पूर्णपणे कार्यरत झालेली आहे. आपण पुस्तकात बघितलं आहे नोटिफिकेशन 18चं आणि स्थापना 2019ची. वेबसाईटवर जुना डेटा तोच होता, नवीन डेटा म्हणतो की नोटिफिकेशन 18चं आणि स्थापना म्हणजे फुल्ली फंक्शन झाली आहे 2020ला, राईट. त्यामुळे स्थापना 19ची आणि फुल्ली फंक्शन 1 ऑगस्ट 20ला असं आलं तर लोक गडबड करतील, म्हणून मला ते द्यावंसं वाटलं. NCVETच्या कार्यावर काही जरी आलं तरी पण तुमची गडबड होणार नाही. बघा NCVETच्या कार्यावर काय गडबड होऊ शकते झाली तर, पहिला मुद्दा काय आहे, यांनी काय म्हटलंय, अवॉर्डिंग बॉडीज म्हणजे जे एज्युकेशन देतात त्यांना रिकग्नाइज करताय, मॉनिटर करताय, डिसिप्लिन आणि डिरिकग्नाइज म्हणजे मान्यता देणे, मान्यता काढून घेणे या अँगलनी. इथे असेसमेंट एजन्सी आहे का, NCVET ही असेसमेंट एजन्सी आहे का, आहे. स्किल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते का, प्रोव्हाइड करू द्या. असेसमेंटला तुम्ही चुकीचं कराल फक्त, मी हा प्रिलिमला मेनच्या टेस्ट सिरीजमध्ये क्वेश्चन टाकला होता, असेसमेंटला लोकांनी चुकीचं केलंय, NCVETमध्ये असेसमेंट आहे तेवढं लक्षात घ्या. चला पुढे, National Means cum Merit Scholarship Scheme. आता जसं मी आपल्या एज्युकेशन मिनिस्ट्रीच्या वेबसाईटवर गेलो, एज्युकेशन मिनिस्ट्रीच्या वेबसाईटवर गेल्यानंतर सर्वात पहिला मुद्दा काय दिसला, ही स्कीम दिसली आणि मग ही स्कीम आम्ही बघितलेली आहे.
ही स्कूल 9वी ते 12वीच्या मुलांसाठी सुरू झालेली योजना आहे. 2007-8ची जुनी योजना आहे, राईट ना. तर ही काय करते, 9वी ते 12वीच्या लोकांना दर महिन्याला 1000 रुपये असे वर्षाला 12,000 रुपये प्रोव्हाइड करते. आपण हा मुद्दा बघितला. ही योजना ही नॅशनल टॅलेंट सर्च एक्झामिनेशन जी 11वीपासून पुढे 12वीपासून ग्रॅज्युएशन आणि PGपर्यंतची जी आहे तर ती ही वेगळी आहे आणि ही 9वी ते 12वीची वेगळी आहे. याच्यावर 2013, 14, 15च्या पॅटर्नमध्ये ऑलरेडी प्रश्न विचारला आहे आणि पुन्हा एकदा विचारला जाऊ शकतो, त्यामुळे पुन्हा लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर हे आता आज मी जो रेकॉर्ड करतोय दिवस, तो दिवस आहे 12 जानेवारी आणि 12 जानेवारीला माननीय पंतप्रधान हे कुठे आलेत? आपल्या नाशिकमध्ये. तर नाशिकला कशाला आलेत? तर आपल्याकडे 27वा यूथ फेस्टिवल सुरू झालेला आहे, नॅशनल यूथ फेस्टिवल. बघा, राष्ट्रीय युवा उत्सव, राईट, 2024 हा क्वेश्चन विचारला. रिसेंटचा ट्रेंड आहे म्हणून हा मुद्दाम देतोय. जसं यूथ मिनिस्ट्रीच्या वेबसाईटवर गेलो ना, हे फ्लॅश झालं, हे फ्लॅश झालं तर सध्याचा ट्रेंड काय, 20 पासून पुढे यूथ याच्यावर विचारला तर यूथ फेस्टिवलवर, आणि त्यामुळे 27वा आहे हे लक्षात घ्यायचं. कुठे आहे? नाशिकला आहे हे लक्षात घ्यायचं. 2024वा, 2024ला, आणि त्याची थीम आहे विकसित भारत 2047चं स्वप्न सर्वांनी बघितलंय आपल्याला काय, युवा के लिए युवा के द्वारा, या अनुषंगाने त्याची थीम आहे, राईट. हे आलं तर आपल्याला थीम जनरली आपण पाठ करत नाही, परंतु आता जस्ट मला समोर आहे म्हणून सांगितलं तुम्हाला. नाशिक हा मुद्दा माहिती असावा, यूथ फेस्टिवल माहिती असावा, यूथ फेस्टिवल 12 तारखेला सुरू होतो हे माहिती असावं, आणि हा कितवा आहे, 27वा आहे हे माहिती असावं. ठीक आहे, चला पुढे. हां, आता पुन्हा एकदा वेबसाईटवर गेलो, ट्रायबल मिनिस्ट्रीच्या वेबसाईटवर काय सापडलं? जनजातीय गौरव दिवस. आता या केसमध्ये काय आहे, वन लाईनर विचारला गेला ना तर जनजातीय गौरव दिवस कधीच आहे, तर 15 नोव्हेंबर. हे काय आहे, तुमचा बिरसा मुंडा यांचा हा जन्मदिवस आहे 15 नोव्हेंबर 2000ला. आपल्या राज्याची निर्मिती रे कोणत्या, कोणत्या रे, झारखंड, झारखंड राज्याची निर्मिती आहे. JH लिहितात झारखंडला, झारखंड राज्याची निर्मिती. त्यामुळे 15 नोव्हेंबर असा दिवस कुठेतरी आला की लॉजिक आहे त्याला, त्या अनुषंगाने लक्षात घ्यायचं, जनजातीय गौरव दिवस. ठीक आहे, त्यानंतर आता याच्या वेबसाईटवर जो विचारला जाऊ शकतो, मला जे वाटतं विचारलं जाऊ शकतं ते PM जनमन योजना. जनमन योजनेचा अनुषंगाने जो क्वेश्चन झाला तर इथे लक्षात घ्या, यांनी काय म्हटलंय, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान. आता नावामध्ये काहीतरी वेगळं वाटतंय, परंतु ओव्हरऑल लक्षात घ्या, जनमन अभियान कोणाला फोकस करतं रे, PVTG कम्युनिटीला, पर्टिक्युलरली वल्नरेबल ट्रायबल ग्रुप. आलं लक्षात, आठवतंय का? काय आपण ITDP बघितलं, integrated tribal development project, ITDP नंतर माडा, मिनी माडा, PTG, आठवतंय का? मग त्याच्यामधले हे सगळ्यात मागास घटक यांचं काय करणार आहे, डेव्हलपमेंट. मग आपल्याला डेव्हलपमेंट कसं करायचं रे, इंटिग्रेटेड एकात्मिक विकास करायचा आहे. मग त्याच्यामध्ये काय येईल, सगळं येईल, माहिती आहे तुम्हाला काय, फक्त नवीन योजना कोणती, जनमन, हे लक्षात घेणं अपेक्षित आहे.
त्यानंतर ब्रिक्सचा मुद्दा, या दरम्यानच्या काळामध्ये आपल्याकडे मेंबर वाढले ब्रिक्सचे, राईट. ब्रिक्समध्ये आपल्याला माहिती आहे ब्राझील आहे, रशिया आहे, इंडिया आहे, चायना आहे आणि साऊथ आफ्रिका आहे. वाढवलं कोणाला तर 1 जानेवारी 2024 पासून कोण वाढलं हे लक्षात घेण्यासाठी इजिप्त आहे, इथिओपिया, सौदी, UAE आहे आणि इराण आहे. तर हे कोण वाढलं असा जर प्रश्न आला तर आपल्याला हे लिहावं लागतं आणि ते पाठ करून टाकायचं. ठीक आहे. तुम्ही म्हणणार चान्सेस किती आहे सर? चान्सेस कमी आहे, कमी आहे चान्सेस, तरी पण आपण ब्रिक्सला कायम लास्टला ठेवलेलं आहे. आपण ब्रिक्सवर 3 एक्झाममध्ये एकदा प्रश्न आला आणि तोही सगळ्यांचा सोपा सोपा आहे, सगळ्यांचा बरोबर आलेला आहे. मग त्या केसमध्ये करंटच्या अँगलने आला तर आपल्याला माहिती असावं म्हणून देतो आहे. त्याच्यानंतर GS 2 polity रे, पॉलिटीचे 2-3 मुद्दे, चला पटापट. आता पॉलिटीमध्ये तुम्ही गडबड काय करणार आहात या केसमध्ये जर काळजीपूर्वक लक्षात घेतलं तर कोणत्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर गेलो तर मला सर्वात पहिलं काय दिसतं, मला सर्वात पहिलं दिसतं कोणत्या कोणत्या राज्यामध्ये किती किती सीट्स आहेत. मग प्रश्न काय विचारला जाईल सांगा, त्या राज्यामध्ये एकूण जागा किती आहेत, एकूण जागा किती दिसल्या आपल्याला असेंब्लीमध्ये मिझोरमच्या 40 जागा आहे. तो स्थानिक पक्ष आहे 27 जागांवर, 27 हा जो झोरम पार्टी समथिंग आहे, तर तो मुद्दा मी सांगतो पुढे, तो मी परत डिटेलमध्ये बघितलाय. हा मुद्दा मला जो सांगितला मी टेस्ट सिरीजमध्ये क्वेश्चन टाकला होता. बीजेपी आणि इंडियन नॅशनल काँग्रेस, इथे सुद्धा बीजेपीला 2 आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसला एकच जागा आहे, म्हणजे इथे सुद्धा जास्त आहे. बाकीचं तुम्ही पाठ कुठे करता तुम्हाला सर्व माहिती आहे. मग काय छत्तीसगडमध्ये किती सीट्स आहेत, तर छत्तीसगडमध्ये 90 सीट्स आहेत, जास्तीत जास्त बीजेपी जिंकल्यात, जिंकल्या किती बीजेपी ते लक्षात घ्यायचं, काँग्रेसला किती हे पाठ करायची गरज नाही, कमी आहे हे माहिती आहे. सेम तुम्हाला मध्य प्रदेशला लक्षात ठेवायचं आहे, मध्य प्रदेशच्या सीट्स किती आहेत 230 आहेत, बीजेपीला किती जिंकल्यात 163 जिंकलेल्या आहेत. पुन्हा एकदा राजस्थान 199 सीट्स आहेत, जिंकल्या किती आहेत 115 आहेत. लक्षात घ्यायचं, हे खालचे मुद्दे पाठ करायचे नाहीत, गरज नाही, राईट. आणि त्याच्यानंतर जो सरप्राईज होतो सगळ्यांसाठी, तेलंगणामध्ये एक सीट्स आहेत 119 सीट्स आहेत. इंडियन नॅशनल काँग्रेसने किती जिंकलेले आहेत 64 जिंकलेले आहेत. म्हणजे भारत राष्ट्र समिती जी आहे ती काय झाली आहे इथे हरलेली आहे, KCR इथे हरलेले आहेत. तो सरप्राईज होतो हे सर्वांना ओव्हरऑल माहिती आहे. मग प्रश्न विचारला गेला तर या कोणत्या राज्यांमध्ये बीजेपीच्या पेक्षा काँग्रेसला जास्त जागा मिळाल्या, एकमेव राज्य आहे तेलंगणा. आलं लक्षात, राईट. मिझोरममध्ये सुद्धा तेलंगणा याला काँग्रेसला जास्त जागा नाहीत बीजेपीपेक्षा. मग हे मी थोडंसं काय केलं आहे बघा येतंय का लक्षात, मी थोडंसं काय केलं आहे त्या पार्टींना नंबर वाईज म्हणजे जास्त जागा आहे तर मी पर्सेंटेज आणायचा प्रयत्न केलेला आहे, पर्सेंटेज आणायचा प्रयत्न केलेला आहे. मग आता पर्सेंटेजमध्ये पर्टिक्युलरली जर बघितलं तर इथे जर तुम्हाला बघा सर्वात पहिला मुद्दा तुमचे नंबर पाठ झाले पाठ, तर मग आता पर्सेंटेज नका पाठ करू. जर तुम्हाला वाटलं की नाही सर सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आता एक्स्ट्रा वेळ आहे तर करू का, तर मग त्या केसमध्ये फक्त पर्सेंटेज लक्षात घ्यायचं. छत्तीसगड आहे तर दोनच पक्ष असणार आहे, एक काँग्रेस असणार आहे आणि एक बीजेपी असणार आहे. बीजेपी जागा बघा किती आहे, पर्सेंटेजमध्ये वोट्स किती आहे 46% वोट आहे रे.
किती? 46. इंडियन नॅशनल काँग्रेसला किती आहे? 42, राईट ना. म्हणजे हे काय दिसतं आपल्याला, या दोघांमध्येच मॅक्झिमम काय झाल्यात, जागा झालेल्या आहेत, राईट. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे मध्य प्रदेशचा. छत्तीसगडनंतर मध्य प्रदेश. आता जागा बघितल्या आपण, पर्सेंटेज बघू. या केसमध्ये बीजेपीचं पर्सेंटेज मतांचं जर बघितलं तर सरप्राईज आहे पुन्हा एकदा 48%. किती? 48%. आणि इंडियन नॅशनल काँग्रेस किती आहे? 40%. म्हणजे पुन्हा एकदा बीजेपी जवळपास 50%च्या जवळ पोहोचले, 48.5% जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. ठीक आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे राजस्थानचा. राजस्थानमध्ये पुन्हा एकदा आपल्याला माहिती आहे किंवा सरकार कोणाचं आहे, त्यामुळे आता आपण पर्सेंटेजच्या अँगलने जर विचार केला तर पुन्हा एकदा बीजेपी या केसमध्ये बीजेपीचे पर्सेंटेज आहे 41.6% आणि इंडियन नॅशनल काँग्रेसचे आहेत 39.5%. म्हणजे तुम्ही म्हणाल की सगळ्यात कमी पर्सेंटेजचं प्रमाण फरक कुठे मिळाला, तर फरक जो आहे ना तो मला वाटतं की राजस्थानमध्ये आहे. आणि हा मुद्दा कदाचित आला तर आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, राजस्थानमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसला फक्त 2% कमी आहे कोणापेक्षा, बीजेपीपेक्षा. परंतु उमेदवारांचं प्रमाण बघा जवळपास 40 किंवा 45 46 उमेदवार फरक दिसतो आपल्याला 2% राईट. ठीक आहे. त्याच्यानंतर तेलंगणा राष्ट्र समितीमध्ये आपल्या तेलंगणा राज्यामध्ये पर्टिक्युलरली या केसमध्ये भारत राष्ट्र समिती हिचे जे मतदान आहे तर हे 37.53 आहे, 37%. आणि इंडियन नॅशनल काँग्रेसला हे 39% आहे. म्हणजे पुन्हा एकदा इथे सुद्धा आपण काय म्हणूयात, राजस्थानसारखी जवळजवळ लढत आहे आणि याच्यामध्येच यांनी जवळपास 25चा फरक करून घेतलेला आहे. ठीक आहे. 64 पाठ करायचं काँग्रेसचे किती आहे या अँगलने, हे कृपया लक्षात घ्या. मिझोरममध्ये काही गरज नाही एवढं जास्त पाठ करायची. कोणत्या पक्षाची सत्ता आहे असं जर विचारलं ना तर मग मात्र हे लक्षात घ्यायचं, झोरम पीपल्स मुवमेंट, झोरम पीपल्स मुवमेंटला सगळ्यात जास्त मतं मिळालेली आहेत, हे कृपया पाठ करा. मुद्दाम मी त्याला थोडंसं ह्या एका पक्षाच्या नावासाठी मी सगळ्यांचे हे डिटेल्स ॲड केलेत. ठीक आहे, ते लक्षात यावं. त्याच्यानंतर इथे पर्सेंटेज नका पाठ करू, काही गरज नाही आहे जास्त काही करायची. ठीक आहे, चला पुढे थोडं राहिलंय कॅटचा मुद्दा. मी कॅटचा क्लासमध्ये सांगितलं होतं, कॅटच्या अमेंडमेंटचा मुद्दा 2021ला. तर कॅटमध्ये काय झालंय आता, जर जनरली बघा कॅटचा मुद्दा आपल्याकडे जो ॲड झालेला आहे आणि त्याच्यामुळे झालेला बदल आपल्या लक्षात घ्यायचा. अध्यक्ष प्लस उपाध्यक्ष आहे, अध्यक्ष प्लस सदस्य आहे, उपाध्यक्ष याच्यामध्ये नाही आहे. आता सध्या काय झालंय की इथे 70 वर्ष आहे आणि सदस्याला 67 वर्ष आहे, परंतु कालावधी किती आहे, 4 वर्षाचा कालावधी आपण लक्षात घ्यायचा आहे. आणि हा मला वाटतं की आपल्याला माहिती असावा. मी क्लासमध्ये म्हटलं होतं की मी अपडेट देईल त्यावेळी हा मुद्दा उपलब्ध करून देईल, राईट. आणि कमीत कमी वर्ष सदस्य किंवा अध्यक्ष होण्यासाठी किती आहे, 50 केलेला आहे कॅटमध्ये, त्यामुळे हा पुन्हा एकदा मुद्दा महत्त्वाचा.
त्यानंतर बघा, योजना दूत ज्या मी क्लासरूममध्ये ऑलरेडी 2 दिवसापूर्वी टेलिग्राम चॅनलवर मी मेसेज टाकलेत, तर तेच PDF आहेत. फक्त इथे मी पटापट सांगतो तुम्हाला की याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे. ठीक आहे, पहिला मुद्दा संजय गांधी निराधार योजना नाही काय झालं आहे, दुर्बल घटक 18 ते 65 लक्षात घ्यायचा, दरमहा 1500 रुपये पैसे वाढले, शिंदे साहेबांनी पैसे वाढवलेले आहेत. ठीक आहे, राईट. हे राज्याची योजना आहे म्हणून 100% राज्याचा हिस्सा आहे निराधार लोकांसाठी. त्यानंतर श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, इथे सुद्धा 100% राज्याचा हिस्सा आहे. 65 वर्षावरील वृद्धांना आम्ही किती देतोय, 1500 रुपये देतोय. त्याच्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, या केसमध्ये पुन्हा एकदा 1500 रुपये आहे. मग या केसमध्ये 200 रुपये केंद्र आणि 1300 रुपये राज्य. पुढच्या केसमध्ये 500 रुपये केंद्र आणि 1000 रुपये राज्य. अशा केसमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये 80 वर्षावरील सर्व वृद्धांना सुद्धा 1500 रुपयाची तरतूद आहे. ही PDF मी ऑलरेडी टाकली आहे, ही सुद्धा PDF मी टाकतोय, त्यामुळे तेव्हा तुम्ही हे डिटेलमध्ये बघून घ्या. मला फार वाटतं की पैशांचा किचकट मुद्दा आहे आणि याच्यावर क्वेश्चन विचारायला जर आत्तापर्यंत आयोगाने विचारलंय की केंद्राचा आणि राज्याचा वाटा काय आहे, तर त्या केसमध्ये एवढा मला वाटतं की वृद्धांच्या केसमध्ये पाठ करायचा, कारण की वृद्धांच्या टॉपिकवर जास्त विचारायला वाव नाही. कळतंय का? चला पुढे. याच्यानंतरचा इंदिरा गांधींच्या नावाने जी विधवांसाठी जी योजना आहे, विधवा निवृत्तीवेतन योजना, तर पुन्हा एकदा इथे 40 ते 80 वयोगट आहे, 79 आणि 1500 रुपये राज्याने केलेले आहेत, केंद्राचे 300 आणि बाकीचे 1200 राज्याचे. या अँगलने हा मुद्दा लक्षात घ्यायचा. अपंगांसाठी निवृत्तीवेतन योजना आहे, या केसमध्ये अपंग 18 ते 79 आहे. पुन्हा एकदा 79 आहे, तिथे प्रिंट मिस्टेक झाली. 80 पेक्षा जास्त रे, 40 पेक्षा म्हटलं की लोक वाद जातात, लक्षात घ्या. मी क्लासमध्ये ऑलरेडी टेस्ट सिरीजमध्ये मुद्दा टाकलेला आहे, राईट. त्याच्यानंतर आर्थिक लाभ 1500 रुपये प्रति महिना किंवा केंद्र, यातील केंद्र 300 आणि संजय गांधी निराधार योजनेतून 1200 अशा अनुषंगाने हे विचारलं गेलं तर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. त्याच्यानंतर हे सगळं योजनादूतमधून आहे, योजनादूत तुम्ही वाचलं पण असेल, मी शॉर्ट केलेलं आहे. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना अगोदर जर करता व्यक्ती जर दगावला तर 20,000 रुपये 10,000ची तरतूद होती, आता आम्ही शिंदे साहेबांनी ती बदलून पुन्हा एकदा 20,000 केलेली आहे, त्यामुळे तो मुद्दा लक्षात घ्यायचा. त्यानंतर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना क्वेश्चन विचारला गेला आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना कोणासाठी आहे? भटक्या जाती जमाती प्रवर्गासाठी. आलं लक्षात? पैसा पाठ करायची गरज नाही. राज्याची योजना आहे मोदी आवास घरकुल योजना, बघा शबरी पाठ करतो आपण, रमाई आवास पाठ करतो, त्याच अनुषंगाने मोदी आवास आहे, इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवली जाते. ही त्याच्यापेक्षा म्हणजे ज्यांना आवास योजनेमध्ये कुठेही लाभ मिळत नाही त्यांना आम्ही दिलेला आहे. त्यानंतर आयुष्यमान भारत जनधन जनयोजना आणि महात्मा ज्योतिबा फुले याच्या केसमध्ये काय झालंय, आपल्याकडे काय झालंय, 5 लाख रुपयाचा मुद्दा ॲड झालेला आहे. पुन्हा एकदा तो आपण लक्षात घ्यायचा. प्रधानमंत्री जन आरोग्यमध्ये सुद्धा आता 5 लाख आणि इकडे सुद्धा 5 लाख आहेत.
त्यानंतर हा राज्याचा योजना होता, राज्याची योजना आहे की बाबा पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, राईट. ज्या केसमध्ये तुम्हाला प्रति 2 महिन्याला किती मिळतात, प्रति 3-4 महिन्याला 2-2 हजार रुपये मिळतात, म्हणजे वर्षाला 6,000 रुपयाचा केंद्राची आणि राज्याची अनुषंगाने योजना आहे. वन लाईनर विचारला गेला तर फक्त एवढं लक्षात घ्या, शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना कोणाच्या नावाने आहे तर ती गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने आहे, हेही मुद्दा लक्षात घ्यायचा, वन लाईनर आहे ते लक्षात येण्यासाठी. त्यानंतर राज्याची नवीन योजना आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना. संगोपन आहे बालकांचं, कोणाला गरज आहे, ज्यांना गरज आहे, संरक्षणाची गरज आहे, आलं लक्षात. त्यामुळे NGOला पैसे दिले जातात आणि सरकार NGOला पैसे देऊन सरकार काय करतं, त्या मुलांची काळजी घेण्यासाठी त्यांना सांगतं. त्यानंतर एक योजना मला द्यावीशी वाटली, बेबी केअर किट योजना. तर बाळाचा जन्म झाल्यानंतर काय द्यायला पाहिजे, तर मच्छरदाणी, टॉवेल, बालकाचे कपडे, राईट ना, मग झोपायची मऊ मऊ गादी, आलं लक्षात. हे असल्या गोष्टी पाठ करायच्या नाही, द्यायला पाहिजे का, द्यायला पाहिजे, वेलफेअर स्टेटचा भाग आहे तर वेलफेअर स्टेटमध्ये असणं अपेक्षित आहे. त्यामुळे बेबी केअर किट योजना आपल्याकडे दिली जाते हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर लोकराज्यामधला कंटेंट हा बऱ्यापैकी मी एक्सप्लेन केला, याची ऑडिओ मी ऑलरेडी ग्रुपवर टाकलेली आहे टेलिग्राम चॅनलवर. आता एक्सप्लेन करत बसत नाही मी, फक्त महाप्रीत सांगतो, लई जास्त चर्चेत आहे, लक्षात घ्या. आता काल परवा ठाण्याची न्यूज होती, ठाण्यामध्ये 2 ग्रामपंचायती 100% म्हणजे काय आपण 100% म्हणण्यापेक्षा 0% कार्बन इमिशनवर काम करणार आहेत, तर त्याची सुद्धा अंमलबजावणी महाप्रीत करत आहे. त्यामुळे बघा इथे अक्षय ऊर्जा चार्जिंग केंद्र, जैव इंधन, लई गोष्टी आहेत. त्यामुळे कुठे आलं महाप्रीत आहे का, महाप्रीत अंतर्गत काय येतं, आनंदी आनंद, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. आफ्टर that लेक लाडकीचा मुद्दा मी क्लासमध्ये सांगितला ऑलरेडी. लेक लाडकीचा मुद्दा, आपल्याकडे लेक लाडकीमध्ये काय दिलं जातं तर ते पूर्ण जशी माझी कन्या भाग्यश्री आहे त्याच्याऐवजी लेक लाडकी आलेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्याचे सगळे गोष्टी इथं असायला पाहिजे. त्यानंतर मातोश्री ग्रामपंचायत योजना ही ओव्हरऑल माहिती आहे, ठाकरेंच्या नावाने आलेली, बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने आलेली. त्याच्यानंतर नमो 11 कलमी कार्यक्रम हा तुम्हाला पाठ करायची गरज नाही आहे, फक्त 11 कलमी कार्यक्रमामध्ये काय येत नाही, कदाचित तुम्हाला वाटेल की शहरांचं सौंदर्यीकरण त्याच्यामध्ये नाही आहे, बाकी सगळं वाटू शकतं. आदिवासी स्मार्ट शाळा 7 नंबरचा मुद्दा बघून घ्यायचा. मी मुद्दाम जास्त एक्सप्लेन करत नाही यावेळी तुम्हाला, कारण की मी ऑलरेडी एक्सप्लेन केलं आहे काय अभ्यास करायचा याच्यातला, त्यामुळे इथे मला जास्त वेळ द्यायचा नाही आहे. बिरसा मुंडा जोड रस्ते योजना हा बघून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे अपेक्षित नाही आहे खूप जास्त पाठ करणं, ठीक आहे. मी पुन्हा ऑडिओ बघून घ्या सगळ्यांनी. आणि हा व्हिडिओ मी शॉर्टकटमध्ये बनवण्याचा रिझन एवढंच आहे की ऑलरेडी तुम्ही खूप जास्त डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. आता मी थोडं वर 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 फक्त ज्या गोष्टी महत्त्वाच्या त्या गोष्टी माझ्याकडून आता दिलेल्या आहेत. येस, आज 12 तारीख आहे, आपण पुन्हा एकदा एक्झामच्या अगोदर एक दिवस भेटू, लाईव्ह करू. तोपर्यंत thank you आणि ऑल the very best. छानपैकी अभ्यास करत राहा, राईट, डोकं शांत ठेवा आणि तुम्हाला पाहिजे ती गोष्ट होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विश्वास ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. Thank you very much, all the very best.